नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता मीराला म्हणत असतो, धूमकेतू तू नेहमी अशीच हसत राहा, तू खूप भारी दिसायली हसत असताना. तेव्हा लगेच मीरा आता हसू लागते आणि प्रेमाने सत्याकडे बघत असते. तेव्हा लगेच सत्याच्या लक्षात येतं की आपण धूमकेतूला काय म्हणतोय. तेव्हा सत्या लगेच धूमकेतूला पुन्हा म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचं होतं की हसत असलं की माणूस खूप भारी दिसतं ना, सगळेच हसताना भारी दिसत असतात ना, त्यामुळे तू अशीच हसत राहा. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण मी नेहमीच हसत राहिले तर लोक मला वेडी समजतील आणि म्हणतील हिला काय वेड लागलं का. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू हे समजा ठीक आहे, पण मला एक गोष्ट कळत नाही, तू त्या निरूपाचं बोलणं एवढं ऐकून का घेते? ती तुला एवढा त्रास देते, एवढं बोलते, पण तरी बी तुला उलटून उत्तर द्यावंसं वाटत नाही का? तेव्हा मीरा आता कॉटवरती बसते आणि म्हणू लागते, अहो हे बघा त्या सासूबाई आहेत, त्यामुळे त्यांना मी उलट बोलू शकत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय उलट बोलू शकत नाही म्हणजे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो त्यांना राग येईल ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, पण मी तुझा नवरा आहे ना, म्हणून मी तुला सांगतो त्या निरूपाचं काही ऐकून घेत जाऊ नको. आणि त्या निरूपापेक्षा ती फुसक्याची बायको नाही आली का ती देविका, ती तर त्या निरूपापेक्षा डेंजर आहे, डबल बार आहे ती, डबल बार, त्यामुळे तिच्यापासनं जरा लांबच राहा. आणि हो, त्या निरूपा आणि देविकाचं ऐकून घेण्याची काहीही गरज नाही. तू जर सारखं सारखं त्यांचं ऐकत गेली ना तर एक दिवस या घरची मोलकरीण बनवतील त्या तुला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, देविका मला तुझ्याकडून एक गोंडस असा नातू हवाय. आता मात्र निरूपा मीराला किती त्रास देते आणि किती काय काय बोलते हे सगळे क्षण मीरा आठवत असते. आता मात्र सत्य म्हणू लागतो, धूमकेतू कुठे हरवली? तेव्हा मीरा म्हणू लागते, काय नाही हो, पण मी त्यांना असं नाही बोलू शकत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण मी तुझा नवरा आहे ना, मी सांगतोय ना तुला त्या दोघींचं ऐकून घेण्याची काही गरज नाही. आता मीरा हसू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, दात काढायला काय झालंय धूमकेतू, यात दात काढण्यासारखं काय आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, अच्छा म्हणजे तुम्ही माझे नवरोबा आहात हे तुम्ही मान्य केलंय तर? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ते काय बी मला ठाव नाही, पण मी नवरा आहे आणि मी तुला सांगतोय माझी बायको त्या दोघींची गुलाम बनून राहणार नाही. त्यासारखं काही ना काही काम सांगतील आणि तुला मोलकरीण बनवतील. तुला हे समजा ऐकून घेण्याची काय बी गरज नाही आहे धूमकेतू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा तुमचं नाव काय आहे? सत्यजित. सत्यजित आहे की नाही? आणि तुम्ही नेमक नेहमी खरंच वागता की नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो आपलं नावच सत्य आहे आणि आपण नेहमी सत्यच बोलत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, सत्यजित म्हणजे काय? सत्याचा नेहमी विजय असतो, हो की नाही? मग तसंच तुम्ही ज जसं नावाप्रमाणे नेहमी खरं बोलत असता की नाही, तसंच माझं नाव काय आहे? मीरा. मीरा म्हणजे प्रेम, आनंद, माया. त्यामुळे माझ्या नावाप्रमाणेच मी वागणार ना. आता एखाद्याने मला कितीही त्रास दिला, कितीही टोचून बोललं, कितीही काहीही केलं तरी मी माझी वागणूक कशी बदलू शकते? मी तर तेच देणार ना माझ्या नावाप्रमाणे प्रेम, आनंद आणि माया. मग दुसऱ्यांसाठी आपण आपला स्वभाव का बदलायचा?
आणि मी तुम्हाला अजून एक सांगते, मी तुम्हाला सांगते ते नीट लक्षात ठेवा. जसं प्रेमाने जग जिंकता येतं ना, तसंच एक ना एक दिवस मी तुमच्या आईला नक्की जिंकून घेईल आणि एक दिवस त्या मला नक्की स्वीकारतील, आनंदाने त्यांच्या जवळ घेतील. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ए धूमकेतू, तू स्वप्नातल्यासारखं काय बोलतेस? अगं हे पिक्चरमध्ये चालतं, असं खरं खरं चालणार नाही. आणि ती निरूपा खूप डेंजर आहे आणि त्यात तिला ती जोड आता ती फुसकी आली ना, ती बबड्याची बबडी, ती पण लय डेंजर आहे. त्यामुळे सावध राहा धूमकेतू, मी सांगायलोय तुला. हे बघ, तू खूप चांगली आहे, पण तुझा चांगुलपणा स्वतःसाठी वापर धूमकेतू. असं दुसऱ्यांचं ऐकून घेणं, सहन करणं यात चांगुलपणा नसतो गं धूमकेतू. तुला कसं समजावून सांगू? पण धूमकेतू एक विचारू का, तू जेवण केलंस का? आता मात्र मीरा गप्प बसते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू मी काय विचारतोय, अगं तू जेवलीस का? तेव्हा मीरा पटकन उठते आणि कपाटातनं पैसे आणायला जाते आणि म्हणू लागते, थांबा मला तुम्हाला एक दाखवायचंय. आता मीरा कपाटातनं पैसे काढते आणि आपल्या पाठीमागे हात लपवून ते ठेवते आणि म्हणू लागते, बघ ओळखा बघू माझ्याकडे काय आहे. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए धूमकेतू, अगं हा काय खेळ खेळण्याची वेळ आहे का, काय करायलीस तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, मागच्या वेळेस तुम्ही मोतीचूरचे लाडू आणले होते तेव्हा मला ओळखायला सांगितलं होतं की नाही, मग आता मी सांगते तर ओळखा ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मग काय असेल बरं? तेव्हा मीरा आता पदराआड ते पैसे ठेवते आणि हात समोर करते आणि म्हणू लागते, ओळखा बघू काय आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, क्वार्टर क्वार्टर आहे ना. मीरा म्हणू लागते, काय बोलायले तुम्ही, अहो दुसरं काही सुचत नाही का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग कांदा भजी असतील. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही पण ना नाही ओळखू शकत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग पत्ते असतील पत्ते. मीरा म्हणू लागते, तुम्हाला ना काही जमणारच नाही, तुम्हाला तेवढं सोडून काही येतच नाही आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुम्ही ना एक काम करा, डोळे बंद करा, मी दाखवते तुम्हाला. आता सत्यजित डोळे बंद करतो तेव्हा लगेच मीरा ते दहा हजार रुपये सत्यजित समोर धरते. आता मात्र डोळे उघडताच सत्य खूप खुश होतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू हे काय, एवढे पैसे कुठून आणले तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, दहा हजार आहे, ही माझी पहिली कमाई आहे. आता मात्र सत्य पटकन ते पैसे हातात घेतो आणि आता त्या पैशांचं दर्शन घेतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू खरंच तू अशीच यशाची पायरी गाठत जा आणि आता आलेल्या ऑर्डरी घ्यायच्या बरं का, ही तुझी बोनी आहे, धर तुझ्याजवळ ठेव. आज जर या जागी दहा रुपये जरी असते ना तरीही मला एवढाच आनंद झाला असता. असे म्हणून सत्य ते पैसे मीराच्या हातात देतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो ही बोहनी तुमच्याकडेच ठेवा ना, इथून पुढचे मी माझ्याजवळ ठेवेल. कसं आहे ना, आपल्यावरती खूप कर्ज आहे, आपण ते फेडूया की, आणि नाहीतर मग एक काम करा, आपल्या गाडीसाठी वापरा, म्हणजे लवकरात लवकर आपली गाडी येईल आणि ती पण तुम्हाला चालवता येईल की नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू तू आपली गाडी म्हणाली की नाही, यातच समजा काही आलं आणि कर्ज मी घेतलंय त्यामुळे ते म्या फेडेल, तू नको टेन्शन घेऊ, तुझी पहिली बोनी आहे की नाही, त्यामुळे तू स्वतःसाठी खरंच. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करताय तुम्ही? आता मीरा नाराज होते. तेव्हा सत्या म्हणू लागते, हे बघ धूमकेतू, मी सक्षम आहे, मी कर्ज घेतलंय ना, त्यामुळे तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का?
मी ते नक्की फेडेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण मी आपली गाडी सोडवण्यासाठी मदत करायला होते ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, तू ते पैसे ठेवून दे, स्वतःसाठी खर्च कर आणि एक काम कर, पिक्चरमधल्यासारखं ना ते आपण पहिली कमाई झाल्यानंतर सेलिब्रेशन करत नाही का केक कापून, तसं करूया की. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण ऐका की. सत्या असे म्हणून बाहेर हॉलमध्ये येतो. तेव्हा मीरा स्वतःशीच म्हणू लागते, आता एवढ्या रात्री कोण देणार आहे यांना सेलिब्रेशन करण्यासाठी केक. आता सत्या इकडे हॉलमध्ये सगळी तयारी करून ठेवतो आणि धूमकेतूला आवाज देतो. आता मीरा येते तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बघ धूमकेतू, आता मी तुला केक कसा बनवायचा ना घरच्या घरी ते दाखवतो. तेव्हा लगेच सत्या आता लाडू फोडू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, काय करायले, वळलेले लाडू का फोडताय तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू तोंडावरती बोट ठेवून फक्त गप्प बसून सगळं बघत राहा, काय बी बोलायची गरज नाही. आता सत्या ते लाडू सगळे फोडतो आणि एका डब्यात असे दाबून ठेवतो. आता मात्र लगेच तो डब्बा ताटावरती पलटी केल्यानंतर त्याचा मस्त असा केक झालेला असतो. आता मीराला तर खूपच आनंद होतो. तेव्हा लगेच सत्या त्या केकवरती एक मेणबत्ती लावतो आणि त्यावर एक छोटीशी पाटी लावतो, पहिली कमाई. मीराला मात्र खूपच आनंद होतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चल धूमकेतू आता ना तू केक कापून घे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही आपण दोघे मिळून कापूया केक. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं काय करायली धूमकेतू, अगं तुझी पहिली कमाई की नाही, मग तू स्वतः काप ना. तेव्हा मीरा लगेच तो चाकू हातातला खाली ठेवते आणि म्हणू लागते, ठीक आहे तुम्हाला नाही कापायचं ना मग नका कापू, मग मी पण नाही कापणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे मीरा, चल धूमकेतू तू काय ऐकणार नाही, चल आपण दोघेही कापू. आता दोघेही मस्त असा केक कापतात. आता मीरा लगेच सत्याला पहिला घास भरवणार, ते सत्या मीराच्या हातनं घेतो आणि मीराला पहिला घास भरवतो. तेव्हा आता मीरा खूपच आनंदाने सत्यालाही घास भरवते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू एवढी आनंदाची बातमी तू तुझ्या घरला सांगितली की नाही? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो सांगितली, आईला तर इतका आनंद झाला ती रडायला लागली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय रडायला लागली, सासू रडतेस का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो म्हणजे आनंद अश्रू आले तिला, आणि तिला जेव्हा मी बोलले की हे सगळे पैसे मी तुम्हाला देणार आहे तेव्हा तर तिला खूपच भारी वाटलं. तेव्हा लगेच सत्याला मात्र राग येतो, तो तिथे खुर्चीवरती बसतो आणि म्हणू लागतो, म्हणजे धूमकेतू तुम्हाला अजूनही असं वाटतंय की मी हे समद कर्ज फेडू शकत नाही, तुम्ही मला कमी लेखताय ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो असं नका समजून घेऊ, हे बघा हे पैसे मी आपली. तेव्हा सत्या भडकतो आणि लगेच मीरावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू कितीदा सांगू मला तुझ्या पैशाची गरज नाही आहे, हे समदे पैसे तू तुझ्या स्वतःसाठी खरंच नाहीतर तुझ्या घरच्यांना नेऊन दे, तुला द्यायचे होते ना तुझ्या घरच्यांना पैसे, मग त्यांना दे, तुला नसेल हवं तर, पण मला तुझ्या पैशांची गरज नाही आहे.
आता मात्र सत्या खूपच भडकलेला असतो. तर त्या दोघांचं हे समद बोलणं रवीने ऐकलेलं असतं. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, अहो कसं समजावून सांगू, हे पैसे मी आपल्यावरील कर्ज फेडण्यासाठी देत होते आणि ते कर्ज तुमचं एकट्याचं नाही आहे, हे आपलं कर्ज झालंय. कारण आता मी तुमची बायको आहे आणि आपण दोघे वेगळे वेगळे नाही आहोत, एकच आहेत, हे कधी समजणार तुम्हाला? आता मात्र रवीलाही सत्यादा मीरावरती असा ओरडलेला बघताच खूपच वाईट वाटतं. तर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीरा किचनमध्ये नाश्ता बनवत असते. तेव्हा लगेच आता रवी येतो आणि म्हणू लागतो, मीरा वहिनी काय केलंय नाश्त्याला? पण मात्र मीराचं लक्षच नसतं. तेव्हा रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी सत्यादादाने काल तुझे पैसे घेतले नाही याचं वाईट वाटतं ना? आता मात्र मीरा रवीकडेच बघू लागते. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो सत्यादाचं आणि तुझं बोलणं मी सगळं ऐकलंय रात्री. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बघा ना भाऊजी कसे वागतात हे, मी यांची मदत करण्यासाठी देत होते ना ते पैसे. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ मीरा वहिनी, सत्यादादा कसा आहे तुला माहिती आहे ना, एखाद्या अंड्यासारखा आहे तो, अंडं जर फुटलं की आमलेट झालंच समजायचं. आता मीरा हसू लागते. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, काळजी करू नको, जेव्हा सत्यादाला गरज पडेल ना तेव्हा तो नक्की तुझे पैसे घेईल, त्यामुळे आता ते तुझ्याजवळ ठेव. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण भाऊजी एवढे पैसे मी कसे घरात ठेवणार? तेव्हा रवी म्हणू लागतो, मग एक काम कर ना, तू बँकेत ठेव, तोपर्यंत ते पैसे सेफमध्ये राहतील बँकेत, हो की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. पण रवीला विचारतो, अगं पण तुझं अकाउंट आहे का बँकेत? तेव्हा मीरा म्हणू लागते, काय अकाउंट? नाही नाही, माझं अकाउंट नाही आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, काळजी करू नको, मी तुझं अकाउंट उघडून देतो आणि तुझे पैसे बँकेत टाकूया आपण, आणि जेव्हा सत्यादाला गरज वाटेल की तेव्हा तो नक्की हक्काने घेईल तुझ्याकडे. आता मात्र मीरालाही खूपच बरं वाटतं. तर इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीराने नाश्ता बनवलेला असतो, तोपर्यंत देविका झोपलेलीच असते. तेव्हा निरूपा येते आणि म्हणू लागते, तुझी हिंमत कशी झाली नाश्ता बनवण्याची? आजपासून देविकाला विचारल्याशिवाय नाश्ता बनवायचा नाही. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, पण अजून देविका उठलीच नाही ना, ती झोपलेली आहे ना, मग कसं विचारणार तिला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते काय बी ठावं नाही, ती जेव्हा उठेल तेव्हा तिला विचारायचं आणि मगच नाश्ता बनवायचा. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा का त्रास देते मीराला सारखा? तेवढ्यात लगेच सत्या येतो आणि म्हणू लागतो, ए निरूपा, माझी बायको काय या घरातील कामवाली नाही आहे आणि त्या देविकाला विचारायला काय ती महाराणी आहे का? त्यामुळे माझी बायको तिला विचारून काय बी काम करणार नाही. आता मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.